नमस्कार मित्रांनो, राम राम. कसे आहात तुम्ही? सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ असणार आहे ग्रामदैवत अडबंगीनाथ मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व हरिभक्त पारायण गुरुवर्य बाळकृष्ण महाराज बालवडकर यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर व्हिडिओचा आनंद घ्या.
तुला साध आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली.
वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी मा.
म्हटलं होतं की बाबा आपल्या पत्रिकेवर कितवं वर्ष टाकायचं. त्याच वेळेस मी त्यांना सांगितलं होतं की आपल्या पत्रिकेवर वर्ष टाकायचं नाही. कारण का आपला सप्ताहच असा आहे, केव्हा सुरू झाला आहे कुणाला सांगता यायचं नाही असं नाही. कुणी कुणी आहेत, एखाद दुसरे लोक आहेत, तू नाही, तू तर चालूच आहे अजून. काही काही त्यांनी ऐंशी ओलांडलेली आहे, असे काही लोक आहेत आणि त्यांना माहिती हा सप्ताह कधीपासून सुरुवात झाला. पहिल्यांदा भगवान बाबांना इथं आणलं, भगवान बाबांना पहिल्यांदा इथं आणलं आणि त्याच्यानंतर दरवर्षी बाबा येत गेले. आता किती वर्ष लाभले असतील त्या बिचाऱ्या जुन्या जुन्या माणसांना माहिती. त्याच्यानंतर भाऊ आले, त्याच्यानंतर नारायण बाबा आले, त्याच्यानंतर ठाण मांडूनच बसला बाळकृष्ण बाबा. फॉरेस्टच घेतलं सगळं काम.
पळा, फळ नाही द्यायचा हो. नाही नाही, एक मंडळी तरी मंडळी उभा राहते एक जण. पळा ना. अरे मारून घ्या कोणीतरी एक जण, मग एक जण उभा राहून घ्या, झालं मग पळा. नाही नाही, चुकीचं आहे. बस सचिन महाराज.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.